देवाने कौल दिला आणि वाड्यांच्या तारखा जाहीर झाल्या. माझ्यावर जबाबदारी होती कार्यक्रमाची पत्रिका बनवायची. तारखा माहीत असल्यामुळे आधीच कन्फर्म तिकीट मिळालं. नमस्कार, मी नक्षत्र बागवे आणि मी जातोय माझ्या गावाला, मसुरे, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. पहिला स्टॉप हा हमखास नेहमी कणकवली हाच असतो. माझी आजी तिकडे राहते आणि दरवर्षी ती माझी वाट बघत असते.
अरे काय कोणाचा हातात का हातात घेऊन आला ना तर जाऊ दे हे टाकून.
तिने प्रेमाने माझ्या आवडीचे केलेले कोंबडी वडे खात, तिच्याशी गप्पा मारत मी एक दोन दिवस कणकवलीत घालवतो. कणकवली डेपोतून सकाळी 8 वाजताची ST पकडून मी मसुऱ्याच्या दिशेने माझा प्रवास चालू केला. हा प्रवास ना नेहमी एक्सायटिंग असतो. कधी एकदा घरी पोचतो अशी भावना सतत मनामध्ये असते. पण मला काही उशीर होणार होता, कारण माझी ST झाली पंक्चर मस्त देते टाला. मग काय, मला रिक्षा करावी लागली आणि झाला प्रवास सुरू मसुऱ्याचा पुन्हा एकदा. माऊली मंदिर आलं ना की वाटतं हा जवळपास गावात पोचलो. इथली घरं, इथली झाडं, विहीर, विकासवाडीचा बोर्ड आणि मुळात मी बनवलेली पत्रिका इथे बघून खूप छान वाटलं. पूजेचा मान मिळालेले यजमान जोडपे कुळाच्या मंदिरात आणि कुळाचे स्थान असलेल्या मुख्य घरामध्ये कुळस्वामीचा आशीर्वाद घेतात आणि कार्यक्रमाची सुरुवात होते. या प्रथे आणि परंपरेमध्ये अनेक सामाजिक बंध जोडलेले आहेत. गावातील स्त्रिया मंदिरामध्ये एकत्र येतात आणि तांदूळ निवडतात. निवडलेले हे तांदूळ विहिरीवर नेऊन धुतले जातात. धुतलेले तांदूळ पुन्हा एकदा मंदिरात नेऊन ते सुकवले जातात. त्याच रात्री 5 जात्यांची पूजा करून सुकवलेल्या तांदळाचं पीठ बनवलं जातं. दुसऱ्या दिवशी वाडीतील पुरुष 3 पवित्र ठिकाणी जाऊन याच पिठाचा वड्याच्या स्वरूपात प्रसाद बनवतात.
पहिलं पवित्र स्थान आहे श्री माऊली देवी मंदिर. माऊली देवी ही बागवे कुटुंबियांची कुलदेवता आहे. माऊली मंदिरात नैवेद्य बनवण्याचा मान हा भटजी काकांचा असतो आणि नैवेद्याचा पहिला मान हा माऊली देवीचा असतो. माऊली देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर भटजी काका नैवेद्याची पाने वाढतात, ती म्हणजे ब्राह्मण देवासाठी. पूजेचे यजमान आणि गावातले काही गावकरी या ब्राह्मण देवाकडे नैवेद्य घेऊन जातात.
ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमो नमः, विष्णवे नमो, विष्णवे नमो नमः.
दुसरं पवित्र स्थळ म्हणजे ब्राह्मण देव. ब्राह्मण देवाच्या ठिकाणी सुद्धा गावातला पुरुषांचा एक ग्रुप जेवण बनवतो.
ईश्वरी महापुरुष
परंतु माऊली देवी मंदिरात बनवलेला नैवेद्य जोपर्यंत यजमान ब्राह्मण देवाला अर्पण करत नाही तोपर्यंत तिथे जमलेली व्यक्ती ती जेवू शकत नाही.
ब्राह्मण भोजनं च करिष्ये. महापुरुष आकारी ब्राह्मण त्या ठिकाणातलो अधिकारी तो आज ब्राह्मण. बाई माते सातेरी भराडी माऊली वेता भरतेश्वर रवळनाथ काय काय पाहुणा पातळ मेळा तो आज आकारी ब्राह्मण इथलो ठिकाण म्हणजे महापुरुष. त्याप्रमाणे बागवे कुटुंबीय तर या ठिकाणी 3 वर्षाप्रमाणे होमविधी करून त्या प्रत्यर्थ या तळात ब्राह्मण भोजन आज एकादशी संकल्प केलेला. त्याचप्रमाणे या ठिकाणात तो अधिकारी वाट मार्गे त्या हात पान पोपळ ठेवलेला. आज बागवे कुटुंबांनी या तळाची.
ब्राह्मण देवाला नैवेद्य दाखवून यजमान माऊली मंदिरात परत येतात आणि इथे लोकांची पंगत बसते. यात स्त्रियांचाही समावेश असतो. वाडीतील उपस्थित सर्व रहिवासी मंदिराच्या गाभाऱ्यात येतात आणि भटजी काका देवीला गाऱ्हाणं घालतात. तिसरं पवित्र स्थान म्हणजे सात आसरा देवींचं स्थान. मसुऱ्याच्या विकासवाडीमधील मोठ्या विहिरीजवळ या सात देवींचा वास आहे अशी श्रद्धा आहे. या ठिकाणी स्त्रियांना जाण्यासाठी मनाई आहे, लहान मुली जाऊ शकतात. या ठिकाणी पुरुष एकत्र येऊन उपार म्हणजे जेवण बनवतात. माऊली मंदिर आणि ब्राह्मण देव या ठिकाणी नैवेद्य दाखवल्यानंतरच इथे जमलेल्या व्यक्ती आपलं जेवण निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी गावातील वाडीतील रहिवासी श्रीदेव रवळनाथ मंदिरामध्ये एकत्र येतात. रवळनाथाला गाऱ्हाणं घातलं जातं आणि मग सुरू होतो भक्ष्य देण्याचा कार्यक्रम. रवळनाथ मंदिराच्या आवारात 2 नारळ आणि 2 भक्ष्य दिले जातात. पहिलं भक्ष्य हे 12चा चव्हाटा तर दुसरं भक्ष्य हे साळशीच्या संताला दिले जातं. हे दोन्ही भक्ष्य आणि नारळ भगत घेऊन जातात.
तिसरं भक्ष्य रवळनाथ मंदिराच्या समोर हे गावडे नीतकार म्हणजे बाराजी नीती यांच्यासाठी असतं. कातरवेळी विकासवाडीच्या विहिरीसमोर वाटमार्गी कुडतडकर यांच्यासाठी चौथं भक्ष्य दिलं जातं. पाचवं भक्ष्य देण्यासाठी गावकरी तळ्यात जातात. येथे आधी देवीला नारळ दिला जातो, नंतर मलकाच्या तळ्याच्या ज्योतीचा अधिकारी यास दोन कोंबडे एकत्र भक्ष्य म्हणून दिले जातात. म्हणजे एका कोंबड्याच्या जोडीचा इथे बळी दिला जातो. आणि शेवटचं सहावं भक्ष्य कुळाच्या मंदिराच्या मागे कुळाचराचा खुनी यास दिलं जातं. तसंच अवगतिक गूळ खोबरं आणि काजळ कुंकू अर्पण केलं जातं. बळी दिलेल्या कोंबड्यांचं नदीच्या पलीकडे जाऊन गावातील वाडीतील पुरुष चुलीवरचं चमचमीत चिकन बनवतात. जाताना सोबत डब्यामध्ये चपाती किंवा भाकरी न्यायची असते आणि एक चटई. जेवल्यावर रात्रभर तिकडेच झोपून सकाळी नदीवर आंघोळ करून घरी जायची परंपरा आहे. देवाचा आशीर्वाद घेऊन आणि मानकरी पाहुण्यांची ओटी भरून मिरवणुकीची तयारी सुरू होते. वाड्यांच्या कार्यक्रमातला हा सर्वात मुख्य दिवस असतो. अखंड ज्योत घेऊन यजमान आणि त्यांच्याबरोबर गावकरी हे गावातल्या आणि वेशीतल्या पवित्र ठिकाणांना भेट देतात. अखंड ज्योत घेऊन मिरवणूक सर्वप्रथम श्रीदेव रवळनाथ मंदिरामध्ये येते. इथे श्रीदेव रवळनाथ यांची पूजा केली जाते आणि भगत हे रवळनाथाला सर्वांच्या सुखसमृद्धीसाठी गाऱ्हाणं घालतात. अखंड ज्योत घेऊन गावकरी दुसऱ्या पवित्र ठिकाणी येतात. हे पवित्र ठिकाण ओळखलं जातं कल्प या नावाने. उत्साहाने पुढे जात जात ही मिरवणूक अखंड ज्योत घेऊन तिसऱ्या पवित्र ठिकाणी येते. ते पवित्र ठिकाण म्हणजे गावडे नीलकांत म्हणजेच बाराजी नीती.
मे महिन्याच्या तडाख्याच्या उन्हामध्ये एकमेकांना साथ आणि सोबत घेऊन ही मिरवणूक शेवटच्या पवित्र ठिकाणी येते, ते म्हणजेच ब्राह्मण देव. चौथ्या आणि शेवटच्या पवित्र स्थानाचं दर्शन घेऊन अखंड ज्योत असणारी ही मिरवणूक डोंगराच्या मार्गे चर्चच्या रस्त्याने खाली येते आणि पुन्हा कुळस्वामी मंदिराच्या दिशेने ही मिरवणूक समाप्त होते.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
एके ठिकाणी होम पेटत असतो, दुसऱ्या ठिकाणी चूल. चुलीवर तळले जात असलेले खमंग वड्याचा सुगंध मंदिराच्या आसपास दरवळतच असतो. आता लगबग असते जेवणाची, महाप्रसादाची. कुळस्वामींना नैवेद्य दाखवून लोक जेवायला सुरुवात करतात. सूर्यास्तानंतर मडवळ हे कुळस्वामीच्या मंदिरामध्ये येतात. त्यावेळेला पानांद्वारा आणि एका कोंबड्याद्वारा मंदिराची आणि वेशीची नजर उतरवली जाते. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान गावातल्या रहिवाशांना एकतर घरामध्ये किंवा मंदिराच्या आवारामध्ये राहण्याचं आवाहन केलं जातं. मडवळ आपलं कार्य करून गेल्यानंतर यजमान जोडपं हा रस्ता स्वच्छ करतात आणि पुढील कामांची सुरुवात होते.
समर्पयामि महागणपतये नमः. देवताभ्यो नमः. समर्पयामि महागणपतये.
वरुण देवता
कार्यक्रमाच्या शेवटच्या दिवशी पूजेचा मान असलेले जोडपे श्री सत्यनारायण महापूजेसाठी बसते आणि आता वेळ असते आरतीची. कार्यक्रमाची सांगता ही कोकणातल्या लोककलेने म्हणजेच दशावतार किंवा दहीकाला या नाट्यप्रयोगाने होते. हा कार्यक्रम पाहण्यासाठी इतर वाडीतील आणि गावातली लोकं इथे हमखास हजर राहतात. लोक येतात, कार्यक्रम चालू होतो, कार्यक्रम संपतो आणि लोक जातात. उरते ती फक्त शांतता आणि एक स्तब्ध शांत गाव.
वाडीतील प्रत्येक व्यक्तीच्या, मग ती स्त्री असो किंवा पुरुष, त्यांच्या सहकार्यानेच हा कार्यक्रम, हा सोहळा यशस्वीरित्या पार पडतो. आणि आता वेळ असते घरी परत जायची. कामाच्या ठिकाणी सुट्ट्या ॲडजस्ट करून आलेली मुंबईकर आता लगबगीने परत शहराकडे जातात. गजबजलेलं गाव आता शांत होतं. ती शांतता तशीच राहते, पण त्या शांततेमध्ये एक आतुरता असते. ती आतुरता असते पुन्हा गावाकडे येण्याची. ही डॉक्युमेंटरी पाहून तुम्ही जर कोकणाच्या प्रेमात पडला असाल पुन्हा एकदा, तर ते श्रेय कोकणाचं, माझं नाही. कोकणचं सौंदर्यच असं आहे की ते प्रत्येकाला आपल्या प्रेमात पाडतं. पण हा व्हिडिओ पाहून तुम्हाला गावाला गेल्यासारखं वाटलं असेल तर त्याचं श्रेय मी नक्की घेईन, कारण माझा उद्देश हाच होता की आपल्या लोकांना कोणत्याही कारणास्तव जर गावाला येता येत नसेल तर गाव त्यांच्यापर्यंत घेऊन जावं. गावची संस्कृती, गावच्या परंपरा आणि गावची माती याची ओळख नवीन पिढीला तसेच जुन्या पिढीला पुन्हा एकदा दाखवण्याचं सौभाग्य मला मिळालं, याचा मला आनंद आहे. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि गणपतीला आपण नक्की भेटूया.